Akashvani Mumbai. संदेश नाईक राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशभरातून आदरांजली. देशभरातून आंबेडकरी अनुयायी MUMBAI त चैत्यभूमीवर दाखल. आयकर प्रणाली सुलभ करण्यासाठी केंद्र सरकारचे प्रयत्न सुरू असल्याचं केंद्रीय अर्थमंत्र्यांचं प्रतिपादन. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अनियमिततेच्या पार्श्वभूमीवर आजही इंडिगोची 400हून अधिक उड्डाणं रद्द. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यानच्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात भारताचा नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 70व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज देशभरातून आदरांजली वाहिली जात आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी बाबासाहेबांना आदरांजली वाहिली आहे. संसद भवनात आज लोकसभा सभापती ओम बिर्ला यांच्यासह संसद सदस्यांनीही बाबासाहेबांच्या तैलचित्राला पुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. बाबासाहेबांचं दूरदृष्टी असलेलं नेतृत्व, न्याय, समता आणि संविधानाच्या तत्वांवरची त्यांची निष्ठा भारताच्या वाटचालीत महत्त्वाची ठरली आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या समाजमाध्यमावरील संदेशात म्हटलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि गृहमंत्री अमित शहा यांनीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहिली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज सकाळी राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, खासदार सुप्रिया सुळे, माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी MUMBAI त चैत्यभूमीवर जाऊन अभिवादन केलं. इंदू मिलच्या जागेवर सुरू असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचं काम पुढच्या 6 डिसेंबरच्या आत पूर्ण करण्याची ग्वाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी दिली. राज्याच्या प्रगतीत आणि राष्ट्रीय ऊर्जा सुरक्षेतही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या योगदानामुळे आज देश ऊर्जा क्षेत्रात स्वयंपूर्ण होत असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी अधोरेखित केलं. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनीही चैत्यभूमीवर जाऊन बाबासाहेबांना अभिवादन केलं. पहाटेपासूनच MUMBAI त चैत्यभूमीवर मोठी रांग लागली असून शांततेनं आंबेडकरी अनुयायी अभिवादन करत आहेत. MUMBAI महापालिकेनं चैत्यभूमी आणि परिसरात विविध सुविधा पुरवल्या आहेत. चैत्यभूमी परिसरात समता सैनिक दलाचे जवान आणि पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला आहे. देशभरातून आंबेडकरी अनुयायी चैत्यभूमीवर दाखल होत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं MUMBAIतलं निवासस्थान असलेल्या राजगृह परिसरातही अनुयायी मोठ्या प्रमाणावर भेट देत असून त्यांच्यासाठीही पुरेशा व्यवस्था केल्या आहेत.
देशाच्या विविध भागातून येणाऱ्या अनुयायांसाठी चैत्यभूमी परिसरात 1 लाख चौरस फुटाचा भव्य तंबू उभारण्यात आला असून त्यात चैत्यभूमीचं थेट प्रक्षेपण करणाऱ्या 10 LED स्क्रीनही लावण्यात आल्या आहेत. फिरती स्वच्छतागृह, स्नानगृह, रुग्णवाहिका आदी व्यवस्थाही करण्यात आली असून विविध ठिकाणी आरोग्य तपासणी केंद्रही स्थापन करण्यात आली आहेत. 585 वैद्यकीय कर्मचारी इथं तैनात करण्यात आले आहेत. मध्य रेल्वेनंही नागपूर, अमरावती, कलबुर्गी आणि कोल्हापूर इथून विशेष अनारक्षित रेल्वेगाड्या सोडल्या असून कल्याण ते परळ उपनगरी रेल्वेच्या 12 अतिरिक्त फेऱ्याही चालवल्या जाणार आहेत. केंद्र सरकार आयकर प्रणाली सुलभ करण्यासाठी काम करत असून यापुढे ती किचकट राहणार नाही, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत एका खासगी माध्यम संस्थेच्या कार्यक्रमाला त्या आज संबोधित करत होत्या. नागरिकांच्या प्रगतीसाठी आयकर स्लॅब पारदर्शी आणि सुलभ करणं आवश्यक असून सीमाशुल्क चौकटीत फेरबदल करणं हा याचा पुढचा टप्पा आहे, असं त्या म्हणाल्या. गेल्या 2 वर्षात सीमाशुल्क कमी करण्यात आल्याचं सीतारामन यांनी अधोरेखित केलं. मध्यमवर्गीयांची बचत कमी होत नसून ती गुंतवणुकीत परावर्तित झाली आहे, असंही त्या म्हणाल्या. न्यायालयीन प्रक्रियेत AI अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्याबाबत जपून पावलं टाकली जात असून अशा प्रकारचं कोणतंही तंत्रज्ञान न्यायालयीन निर्णय प्रक्रियेची जागा घेऊ शकत नाही, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. न्यायालयीन प्रक्रियेत AI आणि मशीन लर्निंगचं नियमन करण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्य बागची यांच्या पीठासमोर सुनावणी सुरू होती, तेव्हा ही टिप्पणी करण्यात आली. तंत्रज्ञानाच्या बाबतीत न्यायव्यवस्था सावध आहे. न्यायालयीन निर्णय प्रक्रियेला नियंत्रित करण्याची परवानगी AIला दिली जाणार नाही, असं न्यायमूर्ती सूर्यकांत म्हणाले. न्यायाधीशांचं स्वातंत्र्य आणि मानवी विवेकबुद्धीचं भारतीय न्यायव्यवस्थेतलं स्थान अबाधितच राहील, असं सूर्यकांत यांनी स्पष्ट केलं. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन काल आपल्या भारतभेटीची सांगता करून पालत विमानतळावरून रशियाला रवाना झाले. परराष्ट्र व्यवहारमंत्री एस जयशंकर यांनी त्यांना निरोप दिला. 23व्या भारत रशिया वार्षिक परिषदेसाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या निमंत्रणावरून पुतीन यांचं 4 डिसेंबरला नवी दिल्लीत आगमन झालं होतं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. इंडिगो विमानांच्या उड्डाणांमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अनियमिततेच्या पार्श्वभूमीवर आज शनिवारीसुद्धा इंडिगोची 400हून अधिक उड्डाणं रद्द झाल्याची माहिती वृत्तसंस्थेनं दिली आहे. यापैकी बंगळुरू विमानतळावर 124, MUMBAI विमानतळावर 109 तर पुणे विमानतळावरच्या 42 विमानसेवा आज रद्द झाल्या आहेत. मात्र विमान उड्डाणांच्या वेळांमधली दिरंगाई तसंच विमानं रद्द होणं आता आटोक्यात आलं असून विमानतळांवर दीर्घकाळ प्रतीक्षा करावी लागणार नसल्याचं नागरी हवाई वाहतूक मंत्री राम मोहन नायडू यांनी म्हटलं आहे.
ते आज नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलत होते. लहान मुलं, महिला, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग व्यक्तींना प्रवासात प्राधान्य देण्यासाठी नागरी हवाई वाहतूक मंत्रालय विमानतळांवर कार्यरत असल्याची माहिती त्यांनी दिली. दरम्यान नागरी हवाई वाहतूक मंत्रालय तसंच विमानसेवा नियंत्रकांनी न्यायालयाच्या आदेशाचं कसोशीनं पालन करावं आणि वैमानिक आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य द्यावं असं आवाहन वैमानिक संघटनेनं केलं आहे. छत्तीसगडमधल्या मतदार याद्यांच्या सखोल पुनरीक्षणासाठी आतापर्यंत 2,08,46,000 अर्जांचं डिजिटायझेशन पूर्ण झालं आहे. त्यामुळे प्राप्त झालेल्या एकूण अर्जांपैकी 98 टक्क्यांहून अधिक अर्ज स्वीकारले गेले आहेत. बूथ स्तरावरचे कर्मचारी आणि अधिकारी छत्तीसगडच्या अनेक दुर्गम आणि आदिवासी बहुल भागातल्या मतदारांशी संपर्क साधत असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या परीक्षा पे चर्चा या अभिनव उपक्रमाच्या 9व्या आवृत्तीच्या पार्श्वभूमीवर MyGov या पोर्टलवर देशव्यापी स्पर्धा सुरू आहे. ऑनलाईन बहुपर्यायी प्रश्नांवर आधारित ही स्पर्धा 11 जानेवारीपर्यंत खुली राहणार आहे. इयत्ता 6वी ते 12वीपर्यंतचे विद्यार्थी तसंच पालक आणि शिक्षक या स्पर्धेत सहभागी होऊ शकतात. स्पर्धा पूर्ण करणाऱ्या सहभागींना प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम जानेवारी 2026मध्ये आयोजित केला जाणार आहे. रशियाच्या तेल निर्यातीसंबंधित पश्चिमी सागरी सेवांवर पूर्णपणे बंदी घालण्यासाठी 7 देशांच्या गटानं आणि युरोपीय संघानं चर्चा सुरू केली आहे. याचा उद्देश युक्रेनविरोधात सुरू असलेल्या युद्धाला पुरवल्या जाणाऱ्या निधीला पायबंद घालणं हा आहे. सध्या रशियातून एक तृतीयांशहून अधिक तेल पश्चिमी टँकर्सच्या सहाय्यानं भारत आणि चीनमध्ये निर्यात केलं जातं. वर्ष 2026च्या सुरुवातीला युरोपीय संघाच्या पुढच्या मंजुरी पॅकेजमध्ये याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. अमेरिकेतील फेडरल रिझर्व्ह बँक व्याजदरात कपात करेल या शक्यतेमुळे कच्च्या तेलाच्या दरानं काल मागच्या 2 आठवड्यातील उच्चांक गाठला. काल ब्रेंट क्रूड फ्युचर्सचे दर वाढून $63.75 प्रति बॅरल झाले, तर WTI फ्युचर्सचे दर $60.60 इतके वाढले. भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यानच्या एकदिवसीय मालिकेतला तिसरा आणि शेवटचा सामना आज दुपारी विशाखापट्टणम इथं खेळला जाणार आहे. थोड्याच वेळात या सामन्याला सुरुवात होईल. या मालिकेतला एक सामना भारतानं तर एक सामना दक्षिण आफ्रिकेनं जिंकल्यामुळे मालिका 1-1 अशी बरोबरीत आहे. दरम्यान भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. पुरुषांच्या FIH junior विश्वचषक हॉकी स्पर्धेत भारतानं काल आपल्या पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या बेल्जियमच्या संघाला पराभूत करून उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. चेन्नईमध्ये झालेल्या या सामन्यात खेळाची वेळ संपली तेव्हा दोन्ही संघ 2-2 असे बरोबरीत होते. त्यानंतर झालेल्या पेनल्टी शूटआऊटमध्ये भारतीय संघानं बेल्जियमच्या संघाला 4-3 असं पराभूत केलं. शरद नंद तिवारी यानं 3 गोल करत भारताची बाजू भक्कम केली, तर अंकित पाल यानं निर्णायक गोल केला. प्रिन्सदीप यानं सामनावीराचा पुरस्कार पटकावला. उपांत्य फेरीत उद्या भारताचा संघ 7 वेळा विजेतेपद मिळवणाऱ्या जर्मनीच्या संघाला टक्कर देणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशभरातून आदरांजली. देशभरातून आंबेडकरी अनुयायी मुंबईत चैत्यभूमीवर दाखल.
आयकर प्रणाली सुलभ करण्यासाठी केंद्र सरकारचे प्रयत्न सुरू असल्याचं केंद्रीय अर्थमंत्र्यांचं प्रतिपादन. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अनियमिततेच्या पार्श्वभूमीवर आजही इंडिगोची 400हून अधिक उड्डाणं रद्द. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यानच्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात भारताचा नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.